ऐतिहासिक कार्याचे, ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. जिजाऊ रथयात्रा आज कळंब शहरामध्ये दाखल झालेली आहे. या ठिकाणी कळंब येथील नागरिक या चिंतामणी देवस्थानचे सचिव बसवेश्वर माहूरकर यांना विनंती आहे की त्यांनी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांचं पूजन करायचं आहे. माधुरीताई केवटे हे जिजाऊ यांचं पूजन करीत आहेत. या जिजाऊ रथयात्रेसोबत आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्षा श्रीमती सीमाताई बोके या सुद्धा जिजाऊ रथामध्ये उपस्थित आहेत. तसेच संभाजी ब्रिगेडचे प्रदेश माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवश्री प्रवीणभाई देशमुख यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांचं पूजन करायचं आहे. ही रथयात्रा 18 मार्च 2025 रोजी भोसले गढी वेरूळ या ठिकाणून निघालेली आहे आणि 1 मे 2025 महाराष्ट्र दिनी या रथयात्रेचा समारोप लाल महाल पुणे या ठिकाणी होत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागील 3 दिवसापासून ही रथयात्रा मार्गक्रमण करीत आहे. आज कळंब या चिंतामणी नगरीमध्ये या रथयात्रेचं आगमन झालेलं आहे. कळंब चिंतामणी देवस्थानचे अध्यक्ष व सचिव तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय प्रवीणभाऊ देशमुख यांनी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांचं दर्शन घेतलेलं आहे. या जिजाऊ रथयात्रेसोबत जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा श्रीमती सीमाताई बोके, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश कार्याध्यक्ष उमाकांतजी उपाडे, संभाजी ब्रिगेडचे संघटक डॉक्टर गजानन पारधी तसेच शाहीर पाटील, यवतमाळ जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष शिवश्री ज्ञानेश्वरजी गायकवाड तसेच मराठा सेवा संघाचे सचिव शिवश्री खडसे सर, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्षा निशाताई बुटले या सर्व या रथयात्रेसोबत या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी चिंतामणी नगरीच्या सर्व ग्रामस्थांच्या या ठिकाणी त्यांनी जे जिजाऊ पूजन केलं आहे, जिजाऊ व्रताचं जे स्वागत केलं आहे, त्या सर्वांचं मराठा सेवा संघाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपल्याला सर्वांना आवाहन करतो की मराठा सेवा संघाच्या कार्यामध्ये आपण सहभागी व्हावं. गेल्या 35 वर्षापासून खरेदी संघाचे अध्यक्ष बालू पाटील दरणे यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा राष्ट्रमाता मा जिजाऊ यांचं दर्शन घ्यायचं आहे. नरेशजी गोडे हे सुद्धा जिजाऊ मासाहेबांचं पूजन करतील.
या ठिकाणी कळंबचे नगरसेवक राजेश भाऊ भोयर, आमचे मित्र संदीप भाऊ वैद्य, आनंदराव जगताप सर, दीपक पाटील कदम सर.
खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष बालू पाटील दरणे, आमचे मित्र मुन्नाभाऊ लाखिया, मधुकर भाऊ गोने या ठिकाणी मा जिजाऊचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. यासोबतच प्राध्यापक घनश्याम दरणे सर, आकाश भाऊ आमचे विषय मित्र, आणि सर्वांना विनंती करतो की त्यांनी कृपया चिंतामणी मंदिराच्या या सभागृहामध्ये यावं. चंदूभाऊ, ओ चंदूभाऊ, एक फोटो घेऊन घ्या, एक फोटो घेऊन घ्या. या ठिकाणी नरेश गोडे सर, माजी नगरसेवक राजीभाऊ हरगोडे, मानकर सर या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
चप्पल ते घालून आहे.
जिजाऊ रथयात्रा संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्रातील प्रवक्ता आमचे लहान बंधू प्रेम कुमार ओके तुमच्यासमोर विषय करणार आहे.
आज या ठिकाणी सर्वप्रथम कळंब या चिंतामणी नगरीमध्ये या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करण्याकरता उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, यवतमाळ जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील आणि कळंब आणि या संस्थांमधील सर्व पदाधिकारी, 18 मार्च वेरूळ या ठिकाणावरून छत्रपती शहाजी राजांच्या जन्मस्थळावरून निघालेली ही रथयात्रा 1 मे महाराष्ट्र दिनी लाल महाल या ठिकाणी या रथयात्रेचा समारोप होणार आहे. संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर आणि मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांचे आदरणीय अर्जुनराव तनपुरे सर यांच्या संकल्पनेतून ही जवळपास 1.5 महिन्याची रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधून मार्गक्रमण करत आहे. जवळपास 22-23 दिवस या रथयात्रेला झालेले आहे आणि आणखी पुढचे 22-23 दिवस शिल्लक आहेत. महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र झालेला आहे, पूर्ण मराठवाडा झालेला आहे आणि आता 2-3 दिवसापूर्वी विदर्भामध्ये या रथयात्रेनं प्रवेश केलेला आहे. सगळ्या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचा प्रतिसाद या रथयात्रेला मिळत आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, वेगवेगळे समाज बांधव या जिजाऊ रथयात्रेचं अतिशय उत्साहानं आणि आनंदानं स्वागत करत आहे. सध्या महाराष्ट्र आणि देशाची जी भीषण परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर या रथयात्रेचं हे आयोजन आहे. सौरभदादा खेडेकर आणि अर्जुनराव तनपुरे सर यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली आणि मराठा सेवा संघाचे आणि मराठा सेवा संघाच्या 33ही कक्षाचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वात ही रथयात्रा आहे. या ठिकाणी आदरणीय गायकवाड सर, आदरणीय कदम सर आणि या जिल्ह्यातील सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकारी, सेवा संघाचे पदाधिकारी आणि सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. तर त्यांना एवढंच सांगायचं आहे मला या ठिकाणी, या रथयात्रेच्या माध्यमातून सर्व बहुजन बांधवांना एकत्र करून एकीचा, समतेचा आणि सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यासाठी ही रथयात्रा निघालेली आहे. आपल्या राष्ट्रगीतामध्ये ज्याप्रमाणे पंजाब, सिंध, गुजरात, मराठा ही जी मराठा या शब्दाची व्यापक अशा प्रकारची जी संकल्पना आहे की या मराठा शब्दामध्ये सगळ्या जाती जमातीच्या धर्माच्या लोकांना सामावून महाराष्ट्रामध्ये राहणारा जो माणूस आहे तो मराठा, ही संकल्पना घेऊन मराठा सेवा संघानं, मराठा सेवा संघाचा पूर्वीपासूनचाच विचार आहे आणि तीच संकल्पना घेऊन ही रथयात्रा या महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करत आहे. सध्याचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, महिलांवरील अन्याय अत्याचारांचे प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, व्यापार उद्योग व्यवसाय डबघाईस आलेले आहे आणि सध्याची जी भीषण परिस्थिती आपल्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे याकरिता लोकांमध्ये जनजागृती करून लोकांना आपले मुख्य मूलभूत अधिकार आणि हक्क मिळवण्यासाठी जागृत करण्यासाठी आणि त्या माध्यमातून समतेचा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख या समस्त बहुजनवादी महामानवांचा विचार समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्या माध्यमातून समस्त बहुजन समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी या रथयात्रेचं हे प्रयोजन आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक युगपुरुष आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी 35 वर्षापूर्वी मराठा सेवा संघाची स्थापना केली आणि त्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं एक समतेचं वातावरण निर्माण केलं, प्रबोधनाची ही चळवळ उभी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन संविधानाला मानणारी, संविधानातील कलमांवर, घटनेवर चालणारी ही संघटना आहे आणि या संघटनेनं महाराष्ट्रामध्ये फार मोठं समाज प्रबोधन परिवर्तन केलेलं आहे. आता यवतमाळ या ठिकाणी आदरणीय गायकवाड सर, कदम सर, त्यांचे सर्व पदाधिकारी, जिजाऊ ब्रिगेडच्या आमच्या सगळ्या जिल्हाध्यक्ष यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी कालपासून स्वागत झालं आणि आता कळंब चौकामध्ये यवतमाळला मुस्लिम बांधवांनी फार मोठ्या भव्य दिव्य अशा प्रमाणामध्ये या रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. मराठा सेवा संघाचा तोच विचार आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध सगळ्या जाती धर्माच्या बांधवांना एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं, जे रयतेचं राज्य होतं, ज्या स्वराज्याची जी संकल्पना होती की ज्या स्वराज्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना समतेचं स्थान होतं, आदराचं सन्मानाचं स्थान होतं आणि शिवाजी महाराजांच्या सोबत सगळ्या जाती जमातीचे लोक काम करत होते, स्वराज्याकरिता त्यांनी बलिदान दिलं आणि त्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालं. तीच संकल्पना मराठा सेवा संघाची आहे, तोच विचार मराठा सेवा संघाचा आहे. शिव फुले शाहू आंबेडकर संत परंपरा या महाराष्ट्राची. आणि म्हणून या चिंतामणी नगरीमध्ये आपण जे अतिशय उत्साहानं आनंदानं स्वागत केलं आणि त्याकरता मी या ठिकाणच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, या संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि मराठा सेवा संघाचा जो हा विचार आहे, हा विचार घेऊन या विचारानं या महाराष्ट्रामध्ये जी फार मोठी क्रांती झालेली आहे, परिवर्तन झालेलं आहे आणि पुढे सुद्धा आपण सगळे शेतकरी बांधव आहोत, आपण कृषी संस्कृतीशी जुळलेले आहोत आणि शेतकऱ्यांची अवस्था सध्या अतिशय भीषण आहे. शेतीमालाला भाव नाही आणि कोणत्याही प्रकारचं आनंदाचं वातावरण आमच्या ग्रामीण भागामध्ये नाही. ते वातावरण निर्माण व्हावं, आमचे मुलं बाळं शिकावे, वेगवेगळ्या मोठमोठ्या हुद्द्यावर जावे, नोकरी उद्योग व्यवसायामध्ये काम करावे, हा विचार महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्यानं परिवर्तन करण्यासाठी मराठा सेवा संघाचं हे प्रयोजन आहे आणि ही जिजाऊ रथयात्रा आहे. या माध्यमातून सगळ्या जाती जमातीचे लोक एकत्र आलेले आहे. हा एक या यात्रेचा फार मोठा विजय आहे. हीच यात्रेची संकल्पना आहे. सगळ्या जाती जमातीच्या लोकांनी उत्स्फूर्तपणे जिजाऊ रथयात्रेचं स्वागत केलं आणि त्या माध्यमातून आमचा सुद्धा उत्साह वाढवला, आपणही स्वागत केलं. पुनश्च एकदा आपले अभिनंदन करतो, आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजामाता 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 अभियान जवळ.
हॅलो. हां हां हां. घेतलेली पाहिलं असेल तर पाय बरं. थांबा, मी आलोच तसा.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही रयतेचं राज्य होतं, ते रयतेचं राज्य कसं होतं, त्या संदर्भामध्ये जी जनजागृती आहे, ते जनजागृती चिंतामणी मंदिराच्या माध्यमातून, चिंतामणी मंदिरातून या ठिकाणी झाली. आम्हाला या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे की ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचा इतिहास, त्यांचं शौर्य या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आणि या ठिकाणी खास करून हरियाणावरून आलेले आदरणीय मांगीलालजी चोपडाजी यांचं सुद्धा मी मनापासून, जिजाऊ ब्रिगेडच्या कोषाध्यक्ष बोके मॅडम, प्राध्यापक बोके सर आणि आमच्या ताडे मॅडम म्हणून आले या ठिकाणी. बाकीच्या लोकांचं नाव मला माहीत नाही. गायकवाड, मराठा सेवा संघाचे गायकवाड सर. खरं पाहिलं तर पुरुषोत्तमजी खेडेकर यांचं जे नाव या ठिकाणी
मध्ये कार्यकारिणी करायची आपला सेवा संघाची सर्व कार्यकारिणी लवकरात लवकर कार्यकारिणी करा. पुन्हा गायकवाड सर येतील एका दिवशी.
सर्व मान्यवरांचं अतिशय मनापासून आम्ही स्वागत करतो. हो हो हो, लोकमततर्फे स्वागत आहे.
लोकमतला बातमी काल मस्त लागली.
उद्या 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 येईल. हा हो, काल बातमी आहे आज.
आहे कालची संयुक्त बातमी आली 3 तारखेला.
हो, कालची. हो, उद्या पण येऊ, उद्या पण येऊ. चला, ठीक आहे.
झाला का चहा?
कुठे गेली?
कुठे?
लाईव्ह आहे ते सगळं लाईव्ह.
बंद करू का काय?
उद्या माझ्या व्याख्यानात ऐकलं.
हो, 8 वाजता.
सगळ्यांनी
मले मले होई.
तोही इथलाच आहे ना?
असं का?
इथलाच आहे शिवशक्ती. नाही नाही, त्याला काही इलाज नाही, नावासारखे आहे.